नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अंगारकी चतुर्थी आणि आजच्या अंगारकी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज अंगारकी चतुर्थीनिमित्त तुमची पूजा झाली असेल, आपल्या गणपती बाप्पांची सेवा झाली असेल. मी माझ्या सकाळी अभिषेकाचा व्हिडिओ टाकलाच होता, शॉर्ट्समध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. आज एकवीस वेळा आवर्तन करून अथर्व शीर्षाचं पठण केलं, एकवीस वेळा गणेश स्तोत्राचं, गणपती स्तोत्राचं पठण केलं, त्याचबरोबर गणपती अष्टक आणि अशा बऱ्याचशा काही सेवा केल्या. पण त्याचबरोबर आज जसं मी तुम्हाला सांगितलं की मी, मी श्रीयंत्राची स्थापना केलेली आहे, तर आज मी एवढ्या छान मुहूर्तावर कुंकुमार्चनसुद्धा केलं. त्याचबरोबर आपल्या स्वामींची पूजा आणि आपलं देवघर तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीने आपली सेवा झालेली आहे. तर आज मला तुमच्याशी एक शेअर करायचं होतं की बघा, जे ज्या कोणी माझ्याकडे लक्ष्मी कुंचन ची मागणी केली होती त्या सगळ्यांना, बऱ्याचशा जणांना पार्सल मिळालेले आहे आणि आता हे पुढचे पार्सल जाणार आहेत. तर मी स सहज पॅकिंग करत होते, तर मी विचार केला की तुम्हाला दाखवावं की नक्की आपल्याकडे काय काय आहे ह्या कुंचनमध्ये, काय काय गोष्टी असतात. आता तुम्ही तिथे माझं कुंचन बघू शकता, जे मी आज अगदी थोडक्यात भरून ठेवलेलं आहे. त्यामध्ये आज बाकीच्या काहीच गोष्टी ठेवल्या नाही, पण देवघरात कुंचन भरलेलं असावं, दुसरीकडे कुठेतरी ठेवायचं रिकामं करून, मग त्यापेक्षा मी कुंचन भरलेलं आहे. आणि ह्या कुंचनमध्ये फक्त आणि फक्त तांदूळ, धणे, मोतीशंख आणि हळकुंड एवढंच आज मी ठेवलंय. आज ह्याची काही विशेष पूजा केली नाहीये, पण ते भरलेलं आपल्या घरात धान्याचा भंडार भरलेला असावा म्हणून मी इथे ते ठेवलेलं आहे. पण आता तुम्हाला जर का तुम्ही जर का माझ्याकडून कुंचन मागवलं तर तुम्हाला कुंचन कसं मिळेल, काय मिळेल, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. कोणत्या कोणत्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. हे ऑलरेडी पॅकिंग झालेले आहेत म्हणून मग मी विचार केला की तुम्हाला दाखवावं. फक्त आता टाकायचे आहे आणि द्यायचे आहे. तर तुम्हाला सुद्धा ऑर्डर द्यायची असेल, खूप कमी किमतीत आपल्याकडे कुंचन अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच मला व्हॉट्सॲप, इथे मी कोपऱ्यावर नंबर माझा दिलेला आहे, ते व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही तुमच्या कुंचनची मागणी करू शकता, ऑर्डर प्लेस करू शकता. अगदी कमी दरात आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल. आता काय काय आहे, आहे मी तुम्हाला सांगते. बघा, अशा प्रकारे तुम्हाला एक प्लेट मिळणार आहे. ही जी प्लेट आहे अशा प्रकारे तुम्हाला ती प्लेट मिळणार आहे. ही जी प्लेट बघू शकता तुम्ही, अशी प्लेट हे कुंचन ठेवायला आहे. आता इथे एक कुंचन मी तुम्हाला काढून दाखवते. तर या कुंचनमध्ये अशा प्रकारे तुम्हाला सर्व वस्तू मिळणार आहे. आता ह्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आहेत ह्या पण मी तुम्हाला दाखवते आणि सांगते की नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत. तर हे असणार आहे आणि हे असणार आहे कुंचन. आता कुंचन मी तुम्हाला उघडून दाखवते कोणत्या गो- गोष्टी असणार आहेत. तर तुम्ही बघू शकता हे जे कुंचन आहे आपल्याकडे, हे अशा प्रकारचं कुंचन आहे. तर माझ्याकडे जे आहे ते बघा, ते छोटं आहे आणि हे मोठं आहे. तुम्हाला कंपॅरिझन करून सुद्धा दाखवते मी. तर हे बऱ्यापैकी मोठं आहे. तुम्ही ह्याची आणि ह्याची हाईट बघू शकता. आपल्या जे पेला असतो त्या पेल्यानुसार तुम्हाला हे दिसेल. हे बऱ्यापैकी मापासारखं मोठं आहे कुंचन, बघू शकता तुम्ही. आता ह्या कुंचनला तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरनं तुम्ही कुंचन ऑर्डर करू शकता. आता ह्याच्याबरोबर तुम्हाला काय काय मिळणार आहे, तर ही प्लेट मिळणार आहे आणि ह्या प्लेटमध्ये तुम्हाला काय काय सामान मिळणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते.
आता ह्या साहित्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे हे मी दाखवते बघा. अशी प्लेट तरी तुम्हाला मिळणारच आहे म्हणून मी एक काढून घेतलं. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक मोती आणि पोवळा ह्यामध्ये मिळणार आहे. मोती आणि पोवळा व्यवस्थित याच्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर पाच लघु नारळ तुम्हाला मिळणार आहे. इथे बघू शकता हे पाच लघु नारळ तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. आपल्याला कॉइन्स म्हणजे आपल्याला हे कुंचन ठेवण्यासाठी खाली कॉइन्स लागत होते, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं खाली कॉइन्सची गरज आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे कॉइन्स पण मिळणार आहे. मी तुम्हाला मांडूनही दाखवते. आता ह्या कॉइन्समध्ये तुम्ही एक गोष्ट बघू शकता, ह्या कॉइनमध्ये अष्टलक्ष्मी आहे आणि त्याचबरोबर मागे जे आहे ते श्रीयंत्रसुद्धा आहे. श्रीयंत्र दिलेलं आहे आणि अष्टलक्ष्मीसुद्धा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे कॉईन असं मांडायचं आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्यावर ते कुंचम ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही ते ठेवू शकता. खालचं जे बॅकग्राऊंड आहे त्याला इग्नोर, म्हणजे हे खालचं जे आहे त्याला इग्नोर करा, ते पट्टी आहे, त्यावर मी आता काही कपडा ठेवलेला नाही आहे, पण ठेवते आणि दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी जी आहे ती करायची असते. तर आता हे जे कॉईन आहे ते पाच कॉईन तुम्हाला मिळणार आहे. हे पाच कॉईन तुम्हाला इथे ठेवायचे आहे आणि खाली कॉईनची गरज असतेच, त्यामुळे तुम्हाला अष्टलक्ष्मी श्री यंत्राचे कॉईन मिळत आहेत. त्यानंतर आहे आपलं कुंचम. कुंचम ह्यावर ठेवायचं, ते कुंचम ठेवायचं. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. त्यामध्ये घालण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या वस्तू मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तर आता त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं पाच लघु नारळ मिळणार आहे. हे पाच लघु नारळ तुम्ही बघू शकता, हे आपल्याला मिळणार आहे. आणि आता हे मी ह्यामध्ये टाकते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, हे ह्यामध्ये घातले. यामध्ये मोती आणि पोवळा आहे, हे शेवटी उघडून दाखवते तुम्हाला मी. त्यानंतर बऱ्यापैकी कमळगट्टा बी आहे, इथे बघू शकता कमळगट्टा बी आहे तुम्हाला इथे टाकण्यासाठी. अजून इथेच तुम्हाला दाखवते. त्यानंतर कवड्या आहे, पाच कवड्या आहे, तर तुम्हाला पाच कवड्या इथे दाखवला दाखवलेल्या आहे बघा. ह्या पाच कवड्या इथे पाच कवड्या आहेत, या कवड्या आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर तुम्हाला भरपूर कमळगट्ट्याच्या बी दिलेल्या आहे. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ कमळगट्टाचे बी आहेत बघा, नऊ कमळगट्टा बी आहे, ह्या पण आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर मोतीशंख, दोन मोतीशंख हा मी आत्ता घालत नाहीये, एक छोटा आणि एक मोठा असे दोन मोतीशंख आहे. गोमती चक्र आहे, गोमती चक्र पाच गोमती चक्र आहे इथे तुम्ही बघू शकता. हे पाच गोमती चक्र आहे, यामध्ये मी घालत आहे, एक याच्यातच राहिला. त्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला अजून मिळणार आहे सिल्वर आणि गोल्डनची फुलं.
ही बघा सिल्वर आणि गोल्डनची फुलं जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. ही सिल्वरची आणि ह्यानंतर ही आहे गोल्डन, ही फुलं तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर हा आहे लाल गुंजा, हा लाल गुंजा. त्याचबरोबर धणे वगैरे जे मी तुम्हाला सांगितलं होतं ते सगळं तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या घरातून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे लक्ष्मी कुंचन आहे त्याची सेवा करायची आहे. हे मोतीशंख पूर्ण भरलं की तुम्हाला ह्यामध्ये वरती घालू शकता. आता मी तांदूळ घेऊन बसले नाही आहे, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं. आणि ह्यामध्ये मोती आणि पोवळा आहे, मोती आणि पोवळा ते पण महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मांडून, हे नाही मिळणार आहे, हे मी माझं ठेवलं आहे, पण प्लेट, कॉईन्स, कुंचम, लाल गुंजा, मोतीशंख, मोती पोवळा, त्याबरोबर यामध्ये जे साहित्य बघू शकता, कमळगट्टा बी, सिल्वर आणि गोल्डन फुलं, गोमती चक्र, त्याचबरोबर कवड्या आणि लघु नारळ, अशा गोष्टी तुम्हाला भरपूरपैकी मिळणार आहेत. हळकुंड तुम्ही तुमचं तुमचं वापरू शकता, इथं जसं मी ठेवलं आहे हळकुंड तुम्ही तुमचं तुमचं वापरू शकता. आता हे ठेवायचं कसं, तर मी पूजा झालं की अशा पद्धतीने एका डब्बीत माझं सगळं सामान ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं पण एखाद्या डब्बीत सामान ठेवू शकता. आता हे जे आहे हे मी माझ्या एका बांगडीचा बॉक्स होता, त्यामध्ये हे असं जे आहे असं पॉकेट मी ठेवलं होतं. तर हे पॉकेट जे आहे ह्या पॉकेटमध्ये सगळं सामान तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ते ठेवता येईल, सगळं सामान तुमचं व्यवस्थित राहील. फक्त आता याच्यात मोतीशंख बसत नाही म्हणून मी याच्यात मोतीशंख ठेवला नाही आणि इथे बाकी ठेवलं आहे फक्त धान्य आणि धणे गोळा करून ह्यामध्ये ठेवलं आहे, बाकीचं उरलेलं आहे. आता शुक्रवारी परत सेवा करेल. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला अशा पाकिटात सगळ्या वस्तू मिळणार आहे ज्यामध्ये सगळ्या गोष्टी असणार आहे. तुम्हाला परत एकदा मी ते पाकिट दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, अशा पद्धतीने सगळं तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये कॉईन्स, मोतीशंख सगळं सगळं असणार आहे. ह्यामध्ये मोती, मुंगा म्हणजेच पोवळा आणि मोती तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीने सगळी ही पॅकेजिंग येणार आहे. भरपूर कमी दरात आपल्याकडे कुंचम अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता कुंचमची साईज पण बऱ्यापैकी मोठी आहे. आता त्या हिशोबाने तुम्हाला लक्षात येईलच. तर तुम्हाला जर का ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. श्री स्वामी समर्थ.